छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस निमित्त विशेष कार्यक्रमाअंतर्गत येवला तालुक्यातील सहकारी संस्थांच्या सहकार्यानं सहाय्यक निबंधक सहकारी संस्था येवला, जिल्हा नाशिक यांच्या विद्यमानं दिनांक पंधरा जुलै रोजी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये ऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. यामध्ये श्री विजयसिंह राजपूत, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था येवला, श्री सुधीर वाघ, मुख्य लिपिक येवला, कुमारी नेहा भामरे, सहकार अधिकारी श्रेणी दोन येवला, श्री रवींद्र शेजवळ, सहाय्यक सहकार अधिकारी येवला, श्री राजेंद्र शिंदे, विभागीय अधिकारी N D C C bank Yeola, Kailas व्यापारी, सचिव कृषी उत्पन्न बाजार समिती येवला आणि तालुक्यातील सर्व विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था, नागरी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, पगारदार पतसंस्था, कृषी उत्पन्न बाजार समिती पदाधिकारी, कर्मचारी, सभासद यांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवलाय. या वीर रक्तदात्यांना बाळासाहेब गाढवे, प्रांत अधिकारी येवला, जिल्हा नाशिक आणि विजयसिंग राजपूत, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था येवला, जिल्हा नाशिक यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देण्यात आलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.